लाडक्या बहिणींनो, भावांनो, आज आपण पाहिलं, माझ्या अगोदर आमच्या दिनेशजीने सांगितलं या देशामध्ये राज्यामध्ये काय चाललंय. या देशामध्ये या राज्यामध्ये सत्तर टक्के शेती शेती करतो आपण. शेतकऱ्यांचा हा राज्य आहे, शेतकऱ्यांचा हे हा देश आहे. पण हा शेतकऱ्यांचा मंत्री ज्या ठिकाणी सत्तर टक्क्यांचं प्रतिनिधित्व करणारा मंत्री जर त्या हाऊसमध्ये जर पत्त्याच्या डावामध्ये रमलेला असेल तो शेतीचे प्रश्न आणि शेतकऱ्याची व्यथा काय मांडणार आहे? अशी अवस्था या देशाची या राज्याची झालेली आहे. मित्र हो, दोन हजार बावीस जून दोन हजार बावीसचा काळ ती रात्र आपल्याला आठवत असेल, कशा पद्धतीने हे सरकार स्थापन झालं. अवैध मार्गाने स्थापन झालेलं सरकार अवैध कामातच गुंतलेलं आहे. भावांना, आज आपण पाहतो सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या जवळपास सव्वीस लाख लाडक्या बहिणी अपात्र केलेल्या आहेत. त्यावेळेस त्या लाडक्या बहिणींचं मतदान घ्यायला तुम्हाला बरं वाटलं. लाडक्या बहिणीच्या माध्यमातून तुम्ही सत्तेवर बसलात आणि यांनाच आज अपात्र करतात. त्या करायचं तर त्याच वेळेस करायचं ना, त्याच वेळेस निकष लावायला पाहिजे. असे अनेक प्रश्न आहेत. अनेक बनवाबनवी करून हे सरकार सत्तेत आलेलं आहे. निव्वळ नोटंकी, ह्या जे यंत्रणा आहे, सीबीआय असेल, तुमचे निवडणूक आयोग असेल, या सगळ्यांना वेठीस धरून त्यांना ते स्वतःच्या गडी कामगारासारखं वापरून यांचा योग्य योग्य असा वापर न करता यांच्यावर यांचा कसा यांना आपल्याला त्रास देता येईल, स्वाभिमानी माणसाला त्रास देऊन मध्ये घालून कुठल्या परिस्थितीमध्ये आपल्याकडून घेण्याचा प्रयत्न करतात. या सगळ्यावर आपल्याला बारकाईने लक्ष ठेवून आपल्याला कुठल्या परिस्थितीत या भ्रष्ट मंत्र्यांना, भ्रष्टाचारी मंत्र्यांना, भ्रष्टाचारी सरकारला घरी पाठवायचंय. भावांनो.